बदलापूरच्या घटनेची बदलापूरची जी घटना जी आहे ही अत्यंत दुर्दैवी आहे. आम्ही त्या दोन्हीही चिमुरड्यांच्या पाठीशी आहोत. अतिशय मनाला संताप व्यक्त करणारी, संतापजनक अशी ही घटना आहे आणि दोषीला कुठंही सरकार पाठीशी घालणार नाही. त्याच्यावरती फास्ट ट्रॅकवरती गुन्हा दाखल करण्याचं सरकारने घोषित केलेलं आहे आणि पूर्णतः पोलीस जे काही त्याच्यामध्ये ज्यांनी गुन्हा दाखल करण्यामध्ये विलंब लावला होता त्यांना निलंबित करण्यात आलेला आहे. परंतु एकूणच आज जर आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बघितलं तर एक महिला लोकप्रतिनिधी म्हणून मला अतिशय मनाला खेद वाटतोय, दुःख होतंय की आमच्या माता भगिनींवरती, मुलींवरती, बाळींवरती अशा अन्याय अत्याचाराच्या घटना घडतात आणि त्याचं विरोधी पक्ष राजकारण करण्याचं काम करत आहे. दुर्दैवाने त्यांच्या तोंडामध्ये राजकीय भाषा दिसतीये, म्हणून मला इथं त्यांना आठवण करून द्यावीशी वाटतीये की महाविकास आघाडीच्या सरकारच्या कालावधीमध्ये अत्यंत वाईट घटना ह्या महाराष्ट्रामध्ये घडल्या, ज्याच्यामुळे maharshtra हादरला. वर्ध्यामधल्या आपल्या हिंगणघाटची जी घटना आहे त्याच्यामध्ये आमच्या एका मुलीवरती बलात्कार करून तिला जाळण्यात आलं. रोहा येथे चौदा वर्षाच्या मुलीवरती बलात्कार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. त्याच्यानंतर त्या कालावधीमध्ये दोन हजार वीसमध्ये जवळपास दोन ते तीन महिन्यांमध्ये दहा ते बारा अशा घटना घडल्या की ज्याच्यामध्ये आमच्या मुलींवरती, महिलांवरती बलात्कार झाले, त्यांच्यावरती ॲसिड फेकलं गेलं, त्यांना जाळलं गेलं, त्यांना मारलं गेलं. तुम्हाला सांगते, मुंबईमध्ये चालत्या गाडीमध्ये अल्पवयीन मुलीवरती बलात्कार झाला. वीट उस्मानाबादमध्ये उमरग्यामध्ये वीटभट्टीवरती काम करणाऱ्या आमच्या एका मजूर महिलेवरती सामूहिक बलात्कार झाला. अहमदनगर येथे तर मागच्या सरकारच्या कालावधीमध्ये पोलीस अधिकारीकडून महिलेवरती बलात्कार झाला. नागपूरमध्ये तशाच पद्धतीची घटना घडली. आणि सगळ्यात दुर्दैवी म्हणजे जेव्हा आम्ही कोविडशी लढत होतो त्या कालावधीमध्ये कोविड सेंटर देखील ह्या सरकारने, मागच्या महाविकास आघाडीच्या सरकारने सुरक्षित ठेवली नव्हती. आपल्याला माहिती आहे की एका महिलेच्या गुप्तांगामधून स्वॅब घेतला गेला. इतकी घाणेरडी घटना कोविड सेंटरमध्ये घडली होती. दोन ते तीन महिलांवरती कोविड सेंटरमधून बलात्कार झाला, विनयभंग झाला. आम्ही सरकारकडे सातत्याने मागणी करत होतो की तुम्ही एस ओ पी करा, परंतु त्या कालावधीमध्ये हे ढिम्म सरकार जे आहे हे कुठल्याही पद्धतीने व्यक्त होत नव्हतं. आणि खूप दुर्दैव आहे की जेव्हा जेव्हा आमच्या मुलींवरती अन्याय अत्याचार होतो, बलात्कार होतो, तर मला असं वाटतं की पक्षाच्या भिंती बाजूला ठेवून ह्या विषयावरती, सरकारच्या भिंती बाजूला ठेवून ह्या विषयावरती लढायला पाहिजे, ह्या विषयावरती आवाज उठवायला पाहिजे. सरकारने त्याचं काम पूर्ण केलेलं आहे, पोलीस अधिकाऱ्यांना निलंबित केलेलं आहे, फास्ट ट्रॅकवरती आज गुन्हा त्याच्यावरती दाखल केला गेलेला आहे आणि उज्ज्वल निकमांना वकील दिल्यानंतर त्याच्यावरती देखील आक्षेप घेऊन राजकारण करण्याचं काम हे सरकार करतं आहे. म्हणजे मला ह्या विरोधी पक्षाच्या लोकांना सांगायचं आहे की जी कोलकातामध्ये घडलेली घटना, पश्चिम बंगालमध्ये घडलेली घड घडणे घडलेली जी घटना आहे, त्या पश्चिम बंगालच्या घटनेमध्ये कपिल सिब्बलांना तुम्ही वकील दिलेलं होतं, तेव्हा तुम्ही का प्रश्न उपस्थित केला नाही आमची तुम्ही, परंतु आता उज्ज्वल निकमांना सारख्या वकिलाला की ज्यांनी अनेक विषयामध्ये अतिशय चांगलं काम करून ह्या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या जनतेला न्याय मिळवून दिलेला आहे, त्यांच्याप्रती आपण जी भावना व्यक्त करत आहात हे मला असं वाटतं दुर्दैवी आहे. आणि लाडकी बहीण योजना ही महाविकास आघाडीला खूप खुपलेली आहे. सरकार ह्या बहिणींच्या पाठीशी आहे, सुरक्षेच्याही दृष्टिकोनातून सरकार हे पाठीशी आहे. मोफत त्यांना एस टीमध्ये अर्ध तिकिटाचा प्रवास ह्या सरकारने करून दिलेला आहे. सिलेंडर देखील आज तीन जे आहे हे महिलांना मोफत मिळणार आहे. आणि एकूण महाराष्ट्राचं सरकार हे महिलांच्या पाठीशी आहे, हे महिलांच्या लक्षात आलेलं आहे आणि हे महाविकास आघाडीच्या लक्षात आलेल्या कारणाने हे सगळं ते राजकारण करतायत. हे दुर्दैवी आहे. माझी महाविकास आघाडीच्या सगळ्या महिला नेत्यांना विनंती आहे की पुरुष जरी राजकारण करत असतील तर तुम्ही देखील त्याला बळी पडू नका आणि माझ्या मुलींच्या पाठीशी तुम्ही उभ्या राहा. धन्यवाद.